तर 2 दिवसापूर्वी गुंदवाडी ग्रामपंचायतीत ते फोटो लावण्यावरून वाद झाला, तर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, ॲक्च्युली मला सुद्धा त्या बाबतीत माहीत नव्हतं. स्थानिक ग्रामस्थांनी मला नंतर उशिरा सगळं झाल्यावर कळाली ही माहिती. तर तिथं कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं का जर माजी आमदाराचा फोटो तिथं लागतोय, माजी आमदार आहेत तुम्ही, तर माजी आमदाराचा जर ग्रामपंचायतीमध्ये फोटो लागत असेल तर तुम्ही पालकमंत्री महोदयांचा आणि आमदारांचा लावा. आता याच्याबाबत शासनाने फक्त महापुरुषांसंदर्भातच लावण्याबाबतच्या सूचना दिलेल्या असताना सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी मी तो हट्ट धरण्याचं कारण मी ज्यावेळेस विचारलं त्यांचं म्हणणं होतं एक तर त्यांचा काढला गेला पाहिजे, जर ते आमदार नाहीये, ते जर आता कुठल्याही संविधानिक पदावर नाहीये तर मग त्यांचा फोटो ठेवण्याचं काही कारण नाही. ते होते तोपर्यंत फोटो होता, आता त्यांनी काढावा, ते काढणार नसेल तर पालकमंत्री महोदयांचा आणि आमदाराचा लावा, एवढ्याच गोष्टीसाठी ते तिथं गेले होते. परंतु त्यावेळेस सुद्धा तिथल्या सरपंचांनी ग्रामसेवक तिथं उपस्थित असताना सरपंच कुलूप लावून चावी घेऊन निघून गेला. हे बघा, ही लोकशाहीवर बोलताय. संगमनेरमध्ये भाडोत्री माणसं आणायचे, स्वतःची लाल करायची, मतदार यादीवरती बोलायला लावायचा, असा प्रकार यांनी तुमचा अपयश झाकणार नाही. तुम्ही EVM वर बोला, तुम्ही बॅलेटवर बोला, तुम्ही मतदार यादीवर बोला, परंतु तुम्ही पराभव झालाय हे स्वीकारा. जनतेने तुम्हाला तुमच्या नाकर्तेपणामुळे घरी बसवलंय हे कुठेतरी मान्य करा. विनाकारण सप्त्यामध्ये जाऊन महाराजांना विरोध करणं बंद करा. महाराजांना बोलून द्या, घटनेने अधिकार दिलाय, संविधानाने अधिकार दिलाय, ते बोलताय त्यांना तुम्ही बोलून द्या. तुमचं आता निर्णय दिलाय जनतेने, तो मान्य करा, स्वीकारा. जर तुम्ही स्वीकारणार नसेल तर येणाऱ्या पुढील ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तर जनता तुम्हाला कुठंच संगमनेरमध्ये फिरून देणार नाही, दिसून देणार नाही, याची खात्री मला माझ्या या कार्यकर्त्यांकडून आहे.